गुरुविण नाही कोणी रे, दत्त नाम हाची दास रे. गुरुविण नाही कोणी रे.
माल ये 700 का माल, किती 850 का माल. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या युट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत जाकादेवीमध्ये क्लासरूम वरती. तर पाऊस सुद्धा खूप आहे सध्या, कोकणामध्ये पाऊस जोरदार लागतोय. गेली 10-12 दिवस झाले जबरदस्त पाऊस लागतोय. तर तुम्ही सुद्धा कुठे जाऊ नका, काळजी घ्या तुमची. सध्या तरी फिरणं इकडे तिकडे टाळा. आणि तर आता आपण चाललो आहोत. मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना प्रथमतः गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर आम्ही आता क्लासरूम वरती चाललोय. हा ब्लॉग कधी येईल काय येईल सांगता येत नाही, कारण ज्यावेळेस एडिट वगैरे करू सगळं तर 2 दिवसाने किंवा 3 दिवसाने सुद्धा येऊ शकतो, तर समजून घ्या. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि आम्ही आता निघालोय जाकादेवमध्ये जाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया. पाऊस सुद्धा खूप आहे, मुसळधार पावसातून निघालोय आम्ही. आजचा व्लॉग छत्रीतूनच चालू करावा लागला, आता काही नाईलाज आहे कारण पाऊस खूप होता. सगळे इथे प्रॅक्टिस करत बसलेत पोरं. सर अजून आलेत नाही, आता येतील.
हरी जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम. धिट धिट धागे तिट गिगी तिट कत कतागे न धागे तिट कताग दिगन धा कत तिट कताग दिगन धा कत तिट कताग दिगन धिट धिट धागे तिट गिगी तिट कत कतागे न धागे तिट कताग दिगन धा तिट कताग दिगन धा तिट कताग दिगन. कृष्ण.
तर मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये मी तुम्हाला कोणतीही थीम किंवा कोणत्याही कार्यक्रमाचं गायन तुम्हाला ऐकवू शकत नाही, कारण का तर आमचा गुरुपौर्णिमेचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजेच नेवरे धामणसे या मठामध्ये 4 तारखेला आहे. तर तुम्ही जवळपास कुठे राहत असाल तर या कार्यक्रमाला शक्य झाल्यास नक्की या आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. तर या कार्यक्रमाच्या व्हिडिओ तुम्हाला 4 तारखेनंतर आपल्या चॅनलवरती मिळतीलच. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आता थोडा नाश्ता करूया, मस्त की समोसा खाऊया.
म्युझिक देऊ, म्युझिक देऊ का?
हा म्युझिक द्या, बॅकग्राऊंड म्युझिक द्या. सगळे बसलेत तिकडे.
ट्रेन खोलली पुढच्या पुढच्या महिन्याची का? किती हजार आहे ना?
समोसा चटणी वगैरे मस्त आहे की. थांबा आधी, थांबा आधी, थांबा. कुणाला जर चटणी नको हवी असेल तर चटणी विचारून वाढूया. मस्त आहे की. या सर्वांनी समोसे खायला दणक्यात. भूक सुद्धा खूप लागली. हा बरोबर आहे. मगाशी भारी पडला वा तुम्ही, एक नंबर.
दे रे लवकर देव. अजून कोण राहिले बी आणलेली पाठी?
मुलांना सोडायला चाललेत. यश माऊली आहेत, किरणदा आहेत, त्याचबरोबर.
Bye bye.
सावकाश जा,
Yes.
सावकाश जाओ, पोचल्यावर कॉल करा. नाही लागलाय नाही, थांबा मी लावतो. सावकाश या, सावकाश, नाही तर गोविंदा व्हायचा. हा इथे खूप जण पडलेत मगाशी. पकवाज घेऊन कसं वाटतंय?
अरे हा बघ मस्तपैकी मस्त वाटतं सांग.
कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? जड झालाय ना पकवाज.
आणि एवढा छोटा विद्यार्थी पण आमच्याकडे शिकतोय बघा.
पकवाज शिकायला येतोय, वा छान, तुला मानला, लय भारी.
वजनी पकवाज घेऊन आले काय पाठी फिरले काय?
येत आहेत असं आहे.
घे घे पडेल घे.
काय नाव काय तुझं?
वेद नाव सांग वेद पटकन.
फक्त वेद. अच्छा, आमच्याकडेच आहेस काय? मग ते घेतो मग पकवाज दे. आमच्याकडचं बोलायचं म्हणून घेतोय, नाही तर नाही घेतलं असतं.
आम्ही आता निघालो नेवरे मंदिरामध्ये. स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असतो दरवर्षी आणि तिथे निघालोय आम्ही. तर जाऊया, भजन वगैरे करूया.
अचानक भजन सेवा
अचानक भयानक मस्त आहे की. तर आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालोय.
चौकात चले काल्या नाही रे, अलाइनमेंट नाही आता. दर्शन घ्यायचं नाही तर मग काय भजन
आम्ही आता आलोय गेटच्या आतमध्ये आणि गर्दी खूप आहे इथे, पाहू शकता.
नेत्र तपासणी, नेत्रदान नाही,
नेत्र तपासणी आहे.
नेत्र तपासणी शिबिर सुद्धा आहे इथे, गर्दी सुद्धा खूप आहे.
तपासणी आहे.
तर जाऊया मंदिरामध्ये. फॅन आहे आता.
मग तिकडनं घेऊन घेऊया आणि शेट्टीना म्हणूया वा करू ना भजन.
हां, तर आतमध्ये निघालो आहोत.
सामान घेऊन
गाडीमध्ये गर्दी सुद्धा खूप आहे.
एवढी.
आपण आता आलो आहोत मंदिरामध्ये आणि आतमध्ये महाप्रसाद चालू आहे. तर जाऊया मंदिरामध्ये आपण. काय, आम्ही आता जेवायला बसलोय मस्त की जेवायला. तर या सर्वांनी जेवायला महाप्रसाद चालू आहे. नंतर मग भजनाला सुरुवात करूया आपण. मित्रांनो, गर्दी सुद्धा खूप आहे मंदिरात आणि गाड्या बघा किती आहेत लागल्यात पुढे. आणि आता आपण भजन करणार आहोत. तिकडे आपली गाडी आहे, गाडी घेऊन येतात तिकडे.
गुरु विण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु विण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरु विण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास रे.
गुरु माऊली तू सावली जीवाची, गुरु माऊली तू सावली जीवाची, तूच बंधू तूच भाई, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरुविण नाही कोणी रे, दत्त नाम हाची ध्यास, दत्त नाम हाची ध्यास, दत्त नाम हाची ध्यास.
इथं आमच्या मॅडमची सुद्धा भेट झाली. बाया पडतो. गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
Thank you. मी आवाज ऐक तिकडे आलो आम्ही आणि आवाज ऐकला, म्हटलं दर्शन आहे.
आवाजावरून ओळखला बा, आवाजावरून ओळखलं मॅडमनी. बघा, श्रद्धा होती खरी म्हणून आज आणि आज भेट झाली गुरुपौर्णिमे निमित्त. मित्रांनो, आमचं आता भजन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघालोय. 100 का माल,
कमाल 50 में.
सस्ते में अच्छा माल. आणि ये 700 का माल किती रुपये?
हे काय पण भिजाय नाही होय त्याच्यात. 700.
700. बरोबर सांगितलंय. हे 850 का माल.
आणि स्वतःकडे दाखवून मग झिरो कमाल. पुढे झाली.
तर मित्रांनो, आपण आताच घरी आलेलो आहे. आता आपल्या तिकडून यायला संध्याकाळ झाली. संध्याकाळी म्हणजे आम्ही तिकडून लेट निघालो आणि आता आपण घरी आलेलो आहे. तर अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग होता आणि आज गुरुपौर्णिमा होती. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो हा ब्लॉग आहे तर तो ब्लॉग कधी जाईल काय सांगता येत नाही. म्हणजे जेव्हा कधी एडिटिंग होईल, कधी वेळ मिळेल त्यावेळेस एडिट करून नक्कीच टाकू. 2 दिवसांनी किंवा 3 दिवस लागतील कदाचित, तर समजून घ्या. तर आजचा ब्लॉग इथे संपवूया. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.